हे आहे, काय आहे हे?
गव्हाचं पीठ.
गव्हाचं पीठ आहे. कशामध्ये? तुपामध्ये फ्राय केलेलं आहे.
लालसर झालं.
लालसर झालं म्हणजे थोडं ब्राऊन टाईप झालं की असं हे करायचं. आणि हे आहे डिंक, हे आहे हलीम आणि हे आहे खोबरं सुकं फ्राय केलेलं आणि हे आहे मेथी आणि हे आहेत काजू बदाम. तर आम्ही आहोत आता करणार आहोत मेथीचे लाडू. मेथीचे लाडूची आता आमची रेसिपी झालेली आहे. तुम्हाला सगळे लाडू बनवते वेळी सगळं तुम्हाला दाखवतो. आणि आता फक्त हे सगळे तयार झालेली आहे. आता हे काय करणार, काय करूचं काय नाही, हे पण भाजून घेतलेस, मेथी भाजून घेतलेली आहे, हे काजू बदाम भाजून घेतलेले आहेत, खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि हळूम पण भाजून घेतलेलं आहे बघा.
सगळं मिक्सरला वाटायचं.
अशा तऱ्हेने आता आम्ही बनवणार आहोत मेथीचे लाडू. अजून काय टाकायचं आहे? आता काय टाकतेस? ओके, ठीक आहे. अशा तऱ्हेने आता उर्मिला साळवी बनवत आहे मेथीचे लाडू. आता हे मिक्सर लावायचे. हे काय आहे?
डिंक.
हा डिंक आहे.
मस्त झालं.
हा डिंक मिक्सर लावून घ्यायचा, एकदम बारीक करायचा तो.
बारीक करायचं, जाड पण चालतं.
हा डिंक असं मिक्सर लावून बारीक करायचा. एवढं झालं बारीक. ओके, हे बघ असं बारीक करून घ्यायचं. आणि एक एक वस्तू वाटतेस वेगवेगळी.
मस्त
ओके, इकडे बघ जरा, बनवतेस दाखवू नको लोकांका. आता हे हे का हे वाटलं का वा?
ते असंच फोडायचं.
अच्छा, ते म्हणजे थोडं वाटायचं आणि थोडं हे करायचं.
थोडं
ओके, आता हे काय आहे?
मेथी.
मेथी. आता मेथी लावायची मिक्सरला. मेथी पण अशी किती बारीक करायची आहे?
बारीक.
किती बारीक?
बारीक पावडर.
अजून बारीक करायची आहे. मेथीचे लाडू मेड बाय उर्मिला Vasudev Salvi. झाली बारीक. हा बघ, अशी पावडर करून घ्यायची बारीक. ही मेथी झाली ना, बघ झाली ना. हे बघा, आता ही मेथी झाली. आता काय काय टाकणार आहेस?
अळी अळी.
हां, आता हे बघा, हे डिंक झाला, हे मेथी झाली आणि आता अळीम टाकायचं आहे.
थोडं
म्हणजे एक एक सगळं असं वाटून घ्यायचं वेगवेगळं, म्हणजे नंतर मिक्स करणार आहेस तू. काय वास आला मस्त मेथीचा. मेथीचा एक एवढं बदल.
थोडं.
अच्छा,
हे जास्त.
अळीम फक्त एकदा दोनदाच फिरवायचा, जास्त बारीक नाही करायचा. बघा, मीडियम साईज फक्त मिक्सरला एक दोनदाच लावायचं आहे. आणि आता हे सुकं खोबरं भाजून घेतलं, बरोबर ना? सुकं खोबरं मला जास्तच वाटलं थोडं थोडं वाटतं मला.
नाही.
आता मी वाटले डिंक वाटला, मेथी वाटली आणि हळीम वाटला. आणि आता करायचं आहे सुकं खोबरं. हे बघा, सुकं खोबरं किती करायचं?
ठीक आहे एवढं.
हां, सुकं खोबरं पण एक दोन वेळा फिरून घ्यायचं मिक्सरने, जास्त नाही बारीक करायचं. हे बघा, म्हणजे त्याचा फ्लेवर चांगला येतो आणि जरा डिंक आपला मेथी लाडू चांगले दिसतात पण. आणि हे आहे गव्हाचं पीठ तुपामध्ये फ्राय केलेलं. आणि हे आता आम्ही टाकलं आहे काजू बदाम. आणि बाकी काय नाही टाकायचं आहे? ओके,
गुळ.
गूळ नंतर टाकणार आहेस. आता गूळ टाकायचं आहे, पण आता काजू बदाम पेस्ट हे बघा झाले बारीक. जास्त बारीक नाही करायचे ना, एवढे ठेवायचे. म्हणजे हळीम पण एक दोन वेळा फिरवायचा, काजू पण एक दोन वेळा फिरवायचे आणि हे खोबरं पण एक दोन वेळा, जास्त बारीक नाही करायचं. म्हणजे जास्त बारीक केलं तर लाडू ते बरोबर बनणार नाही. आता अजून काय करायचं आहे? गूळ टाकायचं आहे. गूळ किती टाकायचं आहे?
किती कडवून
गूळ गरम करायचं आहे की?
अंदाजाने हो, पाक करून.
अच्छा, गुळाचा पाक करून मग आम्ही मग मेथीचे लाडू बनवणार. बघा, आता हे गव्हाचं पीठ आहे तुपामध्ये फ्राय केलेलं आणि हे खोबरं,
खोबरं,
सुकं खोबरं फ्राय केलेलं. आणि टाक ना, टायपास करून बसू नको.
डिंक,
हे हा डिंक आहे आणि हे हळीम आहे, हळीम हळीम मीडियम वाटलेलं आहे.
हळीव,
आणि हा मेथी, बरोबर ना?
मेथी,
हे मेथी अशा तऱ्हेने आता हे पुरं हे मिश्रण करून घ्यायचं आहे.
ड्रायफ्रुट्स.
आणि हे काजू बदाम, काजू बदाम हे बघा, सगळं आता हे मिक्स करून घ्यायचं. मिक्स कर थोडंसं, सगळं एकत्रित करून.
चांगलं मिक्स झालं पाहिजे, म्हणजे सगळं जे जे आपण मिश्रण करतो, म्हणजे जे आपण पदार्थ टाकले चांगले मिक्स झाले पाहिजे. आता ह्याच्यानंतर आता
गूळ टाकायचा.
ह्याच्यात काय टाकायचं?
गूळ.
अच्छा, गूळ टाकायचं याच्यामध्ये. गूळ कडवता लागेल ना, तर गूळ आम्ही आता बारीक करून घेतला आहे.
गूळ आणि तूप थोडा.
हे बघा, हा गूळ बारीक करून घेतला आहे. गूळ वेगळा वेगळा आहे, दोन दुकानचा घेतलेला, एक डीमार्टचा आणि एक दुकानाचा आहे, त्यामुळे गूळ जरा तुम्हाला वेगळा दिसतो. हा गूळ कडवून घ्यायचा तुपामध्ये ना. हां, आणि हा तुपामध्ये गूळ, हा तूप आहे गोवर्धन घी. गोवर्धनची आम्ही ॲड करतो आहे, पैसे भेटले तर भेटले. आता याच्यामध्ये आपण तूप टाकायचं. किती चमचे? हे एकच चमचा बघायला,
गूळ आहे ना,
2 चमचे, हां 1.5 चमचा समजा. आणि हा गूळ टाकायचा ह्याच्यात. गॅस जरा फास्ट कर ना, मग तो गरम होईल. हा गूळ त्याच्यामध्ये कडून घ्यायचा ना, कडवून म्हणजे पाक करायचा. ओके, हा गुळाचा पाक करायचा. जरा गॅस फास्ट कर म्हणजे. अशा तऱ्हेने हा गूळ तुपामध्ये भाजून पाक करून घ्यायचा, जसं आपण चिक्कीला बनवतो तसा, बरोबर ना? चिक्की कशी करतो तसा पाक करून घ्यायचा. हे बघा, कडला आता कडायला लागला. तुपाचा स्मेल चांगला येतो, वास चांगला येतो आणि गुळाचा पण वास चांगला येतो. बघू शकता तुम्ही. आता किती टाईम लागेल याला कडायला?
5 मिनिट.
2-3 मिनटं समज, म्हणजे गुळ चांगला वितळला पाहिजे, ते गुळाची काकवी झाली पाहिजे, बरोबर ना? अशा तऱ्हेने हा गूळ आहे आणि हे मिश्रण आहे सगळं मिक्स केलेलं. आणि हे बघा, हे मिक्स केलं सगळं आहे. झालं, पाक झाला की मग आता याच्यामध्ये आम्ही सुंठ टाकली किसून, आणि हे काय टाकलं आहे?
जायफळ.
जायफळ टाकलं किसून थोडंसं. आणि ओवा टाकायचं आहे काय? ओवा टाकायचं
ओवा यात नाही, गरम झाला.
गरम झाला म्हणजे बघा, हे बघा आता अशी काकवी झाली. याच्यामध्ये आम्ही वरून जायफळ आणि सुंठ टाकले आहे, म्हणजे थोडासा थोडासा फ्लेवर येईल जरा.
बस बस झाला.
हे बघा आता कशी काकवी बनली त्याची. आता जरा ढवळ, मग चांगली बनते ते, घट नाही होत. अशा तऱ्हेने या मिश्रणामध्ये टाकायचं आहे आपला ही गुळाची काकवी. हे बघा, मग होती लाडू तयार, बरोबर ना?
<laughs> लाडू तयार. हे बघा, त्याच्यामध्ये गुळाची काकडी केली, त्याच्यामध्ये आम्ही सुंठ आणि हे टाकलं आहे. सुंठ ते काय, जायफळ. त्याच्यामध्ये हा अजून गुळ घे. हे बघा, असं मिश्रण करून नंतर मग लाडू बांधायचे, बरोबर ना? चांगलं मिश्रण झालं पाहिजे.
ओवा टाकू
ओवा टाकलं असतं बरं झालं असतं तसं. ठीक आहे, तुम्ही ओवा पण टाकू शकता.
टाकूया कच्चा असाच.
ओवा टाकायचं, ओवा पण टाकू शकता, चांगलं असतं.
टाकू काय वर?
म्हणजे पोटासाठी चांगलं असतं हे लाडू. म्हणजे
भाजलेलं नाही.
मेथीचे लाडू म्हणजे आयुर्वेदिक, म्हणजे डायबिटीससाठी वगैरे सगळ्यांना चांगले येतात ते.
टाकते वरून.
एवढं एवढं नको, एवढं नको, एवढं नको, जास्त बोलतो जास्त. बस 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 झाला. टाकला थोडासा ओवा वरून. हा बघा, ओवा टाकलाय.
काय नाही काय.
म्हणजे हे डायबिटीससाठी मेन आहे मेथीचे लाडू, ऑर्गॅनिक घरी बनवलेले आहेत, मेड बाय उर्मिला Vasudev Salvi. मला वाटतं थोडी काकडी कमी नाही होणार हो. झाले मिश्रण करून आता बनत आहे ते मेथीचे लाडू. जास्त मोठे पण नको. किती बनतील अंदाजे याचे? 1 किलो
काय माहित,
कशा साईडला ठेव, साईडला कर, हे साईडला कर आणि तिकडे साईडला ठेव, साईडला त्या ताटात ठेवतेस.
बनतील तेवढे बनतील. नाही, हे बघा इकडे.
हे बघा, अशा तऱ्हेने लाडू झालेले आहेत आपले मेथीचे. बघू, हे बघा, हा पहिला लाडू. लाडू सगळे झालं तुम्हाला दाखवतो मेथीचे लाडू. आणि जास्त इझी आहेत, एवढं महाग म्हणजे जास्त हे पण नाही आहे. तुम्ही घरी असे मेथीचे लाडू बनवू शकता. प्लीज माझा व्हिडिओ जर आवडला असेल लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद. मी वासुदेव रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे. अजून लाडू जर बनले तर तुम्हाला एक शॉर्ट दाखवतो. धन्यवाद. अशा तऱ्हेने हे झालेत आपले मेथीचे लाडू. हे बघा, अजून बनवायचे आहेत, पण एवढं थोडं सध्या आता एवढे केले आहेत. अजून एवढे एवढे होतील, अजून 10-15 होतील मेथीचे लाडू. माझा व्हिडिओ जर आवडला असेल प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. धन्यवाद.
काय?
मेथीचे लाडू अजून एवढे बाकी आहेत, अजून एवढे बाकी आहेत करायचे.
एवढे.
आणि हे मेथीचे लाडू.
हा.